सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दोंदिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगति से कोई शरणागत आवे, संतति संपत्ति सब ही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निश दिन गुण गावे. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.
बघायला गेलं तर आपल्या इथे बाहेरून सर्व माणसं आलेली आहेत. तर आमचा उद्देश असाच होता की सर्वांनी एकत्र यावे आणि एकत्र आपण राहावे किंवा कोणाच्या काही अडचणी असतील तर त्याला आपण एकत्र मिळून. त्यामुळे आम्ही एकता मित्र मंडळ स्थापन केले 2022 रोजी. म्हणजे आता हे आमच्या गणेश मंडळाचे वर्ष तिसरे आहे. आणि तसं आम्ही महिलांसाठी तसेच लहान मुलांसाठी कार्यक्रम ठेवत असतो. त्याचबरोबर आमचे शिवजयंती, भीमजयंती असे सुद्धा कार्यक्रम असतात. पण सर्वात मोठा कार्यक्रम म्हणजे गणेशोत्सव. त्यात आम्ही म्हणजे आमचा आगमन सोहळा हा करंजाडीतील सर्वात मोठा आगमन सोहळा असतो. त्यामुळे त्याच्यानंतर तुम्ही बघाल तर आम्ही असे कार्यक्रम ठेवत असतो महिलांसाठी. आता तुम्ही बघाल, आज सत्यनारायणाची महापूजा, एवढे भाविक भक्त आले. आज जवळजवळ पुण्यावरून कीर्तन सोहळा आम्ही हे केलेला, तर ते सर्व गोष्टी आहेत. म्हणजे आता हे बघायला गेलं तर देवाची कृपाच आहे की आम्ही हे मंडळ स्थापन केलं. त्यानंतर आमचा गणेशोत्सव लोकांना पण तुम्ही बघायला गेलं तर हा नवसाला सुद्धा पावतो. गेली 2 वर्ष आमच्याकडे अनुभव आले, लोक येतात. लोक म्हणजे आज पण बघाल तर ही लहान मूर्ती जी आहे पूजेची, ती पण एका भावी भक्ताने आम्हाला हे केलेले की त्यांच्या मनात काहीतरी ते होतं आणि ते पूर्ण झालेलं आहे. ह्याच्या आधी सुद्धा भरपूर जणांना नोकरीच्या काही समस्या होत्या, त्या सुद्धा पूर्ण झालेल्या. म्हणजे नवसाला पावणारा आमचा करंजाडेचा महाराज आहे. सर्व भावी भक्तांना तसेच सर्व गणेशोत्सव मंडळांना आमच्या एकता मित्र मंडळ करंजाडे यांच्याकडून गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मंडळाच्या वतीने संपूर्ण वर्षभर विविध उपक्रम राबवले जातात आणि त्यातूनही गणपती महोत्सव अतिशय उत्साहाने आणि करंजाडेचा महाराजा असं बिरुद मिळवणारं एकमेव आमचं हे एकता मित्र मंडळ आहे. निश्चितच दरवर्षी प्रमाणे ते उपक्रम करत असतात आणि इथे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व आमचे बंधू इथे राहायला आलेले आहेत आणि इथे आल्याच्या नंतर, शहरात आल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी आपली जी परंपरा आहे, कारण कामानिमित्त, व्यवसायानिमित्त इथे आल्याच्या नंतर मग शहरात जाऊन आपण कुठे एकटे पडतो की काय अशी भूमिका असते. परंतु सर्वांनी एकत्र तरुण मंडळींनी संपूर्ण आमचा 5 हे सेक्टर मध्ये संपूर्ण ज्या ज्या बिल्डिंगमध्ये आपले बांधव राहतात त्यांनी एकत्र करून हा मित्रमंडळ त्यांनी केलेला आहे आणि संपूर्ण करंजाडेमध्ये हा एकता मित्रमंडळ हा फेमस झालेला आहे. कारण कसा कार्यक्रम करायचं, कशा पद्धतीने करायचं याचं उत्तम उदाहरण म्हणजे एकता मित्र मंडळ. आता त्यांचे नवनियुक्त अध्यक्ष अविनाशजी भोसले किंवा मार्गदर्शक रणजितजी नरोटे, सर्व तरुण कार्यकर्ते आणि सर्व कमिटी यांचे मी मनापासून इथं अभिनंदन करतो. असेच उपक्रम आपण राबवत राहा आणि प्रभू रामचंद्राची जी मूर्ती स्थापन केलेली आहे गणपती त्या रूपामध्ये, तर निश्चित हा संदेश जातो की आपण रामराज्य हे आणायचं आहे, अजून आलेलं नाहीये. त्यामुळे सर्व नागरिकांनी सजग राहून आपण आपली जबाबदारी जी आहे ती पार पाडली पाहिजे. भारताचा नागरिक म्हणून जी जबाबदारी आपण पार पाडली तर निश्चितच रामराज्य यापुढे नक्कीच येईल.